Kaisa Haraya?
एमआयएमच्या नवनिर्वाचित नगरसेविका Sahar Sheikh यांनी आपल्या भाषणात केलेलं एक वक्तव्य आणि त्या अडचणीत आल्यात. Sahar Sheikh यांनी पुढच्या 5 वर्षात मुंब्रा हा संपूर्ण हिरवा करून टाकू असं विजयानंतर केलेलं एक विधान त्यांना चांगलंच अडचणीचं ठरलंय. Sahar Sheikh नेमकं काय म्हणाल्या ते आधी पहा.
अब मेरी गुजारिश है आप सबसे कि आने वाले 5 साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ एमआईएम का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
या विधानानंतर वाद झाला आणि त्यानंतर Sahar Sheikh यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं. माझ्या पक्षाच्या झेंड्याचा रंग हिरवा असल्यामुळं मी ते विधान केल्याचं त्या म्हणाल्या.
यस, इसीलिए बढ़ावा देने की कोशिश कर रहे हैं क्योंकि हमारा झंडा जो है वो हरा रंग का है. अगर मेरा झंडा येलो होता, ऑरेंज होता, भगवा होता तो फिर मैं अपने झंडे का वो कलर बोलती, बट क्योंकि मेरा झंडा फॉर्चुनेटली हरा है तो मैं हरा रंग रंगना चाहूंगी मुंब्रा में. मैं फिर से ये बोलूंगी. और ये पार्टी लेवल पॉलिटिक्स पे बात की गई थी. अब इसको ऑपोजिशन ने रिलीजियस पॉलिटिक्स जो वो खेलते हैं ना, उन्होंने इसको कम्युनल पॉलिटिक्स बना दिया. ये किसी कम्युनिटी से कोई कलर का लेना देना नहीं है. ये अब हमारे संविधान में असंवैधानिक चीजें तो करते आए हैं, बट ये हमारे संविधान में किधर नहीं लिखा है कि कौन सा कलर कौन से रिलीजन का है या कोई कलर इसका ही होना चाहिए या वो कलर उसका होना चाहिए. सब कलर सबके हैं. रेनबो में कितने कलर होते हैं वो सब सबके अपने अपने लेके बैठ जाए, क्योंकि इंडिया में भी बहुत सारे धर्म और जात है, तो सब क्या एक एक कलर डिसाइड कर लेंगे, चॉकलेट ब्राउन कलर उसका, पिंक कलर उसका, येलो उसका, नहीं, सब कलर सबके हुए. तो ये जो चीज है आप फैलाने की कोशिश कर रहे हो, इसको बंद करो. कम्युनल पॉलिटिक्स और रिलीजियस पॉलिटिक्स खेलना बंद करो. अगर मेरी सोच सेक्युलर है तो मैं कम्युनल स्टेटमेंट्स कभी नहीं दे सकती. ये प्योरली पॉलिटिकल और पार्टी लेवल पे बोला गया स्टेटमेंट था कि मुझे मुंब्रा से 25 की 25 सीटें चाहिए, ये उसके लिए बोला गया था.
Sahar Sheikh यांनी हे स्पष्टीकरण जरी दिलं असलं तरी सोशल मीडियावर मात्र त्यांना प्रचंड ट्रोल केलं गेलं. त्यांच्या समर्थनार्थ आणि विरोधात अशा दोन बाजू यावेळी समोर आल्या. Sahar Sheikh यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजप नेते Kirit Somaiya आणि आमदार निरंजन डावखरे यांनी मुंब्रा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतली. Kirit Somaiya यांनी Sahar Sheikh यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ पोलिसांना दाखवत तक्रार नोंदवली.
या नवीन मुस्लिम लीग म्हणजे एमआयएमच्या नेत्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे.
पोलीस स्टेशन येथे निरंजन डावखरे, आमचे स्थानीय प्रमुख भगत साहेब, आम्ही तक्रार दिली आहे. पोलिसांनी मला माहिती दिली, पत्र दाखवलं की एमआयएमच्या नेत्यांनी माफी मागितली आहे, पण ती माफी दिशाभूल करणारी आहे. एक तर खोटं सांगतात की आम्ही झाडं लावून हिरवगार करणार होतो. त्या भाषणात त्यांचा अर्थ जो एमआयएमचा हा गुपित प्लान आहे, त्यांनी मालेगावमधून सगळ्या हिंदूंना हाकललं, मानखुर्दमध्ये 100% मुस्लिम झाले, आता मुंब्रामध्ये 80% मुस्लिम, 20% हिंदू आहेत. त्या 20% हिंदूंना धमकी दिली होती. आता त्यांनी माफी मागितली, पण अशी माफी आम्हाला मान्य नाही की इतर धर्मियांचा भावना. मी पोलिसांना सांगितलं आहे, हिंदूंना धमकी दिली आहे, त्यांच्यावर कारवाई करावीच लागणार.
साहेब, मुंबईमध्ये जातीय सलोखा बिघडतोय असं चित्र दिसतंय का?
मुंब्रामध्ये जातीय सलोख्यासारखं राहिलंच नाही. त्यांनी हिंदूंना हाकलून काढलंय, धमक्या देऊन, मारून, त्यांनी जमीन बळकावून, एका बाजूला लव जिहाद, दुसऱ्या बाजूला लँड जिहाद, तिसऱ्या बाजूला वोट जिहाद, आणि उरलेला जिहाद आता 5 वर्षात पूर्ण करू. त्यांचं एक नॅशनल चित्र आहे. निवडणुकीच्या काळात पण त्यांचा अध्यक्ष ओवेसीनी पण सांगितलं होतं, अन्य नेत्यांनी सांगितलं होतं, एमआयएमचा मुंबईचा उपाध्यक्षांनी सांगितलं. मी त्यावेळी सांगितलं की हिंदूचं जन्म प्रमाण 1.3 आणि मुस्लिमांचं 2.6, म्हणजे हिंदू परिवारात 13 मुलं होतात, त्यावेळी तिथे 26. तर त्यांनी काय सांगितलं होतं, हम मुस्लिम महिला 26 बच्चों को जन्म दे या 36 किरीट सोमय्या के पेट में क्यों दुखता है? आणि एमआयएमचं निवडणुकीत सूत्र होतं की मुंबई की महापौर बुरखावाली बनेगी. म्हणून हे त्यांचं लक्ष आहे की मुंब्रामधले उरलेले 20% हिंदूंना हाकलायचं आणि नंतर मुंबईला मुस्लिम मुंबई बनवायचं.
असं जरी असलं तरी अमरावतीमध्ये पाहिलं तर भाजप आणि एमआयएम एकत्र असल्याचं चित्र दिसतंय असेल कुठं?
एमआयएमचा सोबत कुठे, एमआयएम म्हणजे नवीन मुस्लिम लीग, त्यांच्याबरोबर कुठे जाण्याचा प्रश्न नाही. जर भाजपचा कुठला कार्यकर्त्यांनी कुठे गोंधळ केला तर त्यांच्यावरही कारवाई होणार.
सर, sahar Sheikh यांनी जे विधान केलेलं आहे त्यामध्ये ते म्हणतात की आम्ही वृक्षारोपण करतो आणि जर ते वृक्षारोपण करत असेल, हिरवळ वाढवत असेल, तर मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येत आहे, कसं पाहायचं याकडे एकंदरीत?
मी तो व्हिडिओ आता पोलिसांना दिला, तिथं स्पष्ट भाषण आहे, कुठे वृक्षही नाही, झेंडाही नाही, काही नाही. या अल्लाह इंशाअल्लाह हम अगले 5 साल में पूरे मुंब्रा को हरा रंग से भर देंगे.
आता हे ज्यावेळी Kirit Somaiya मैदानात आला, ज्यावेळी सोशल मीडियामध्ये या संबंधात खूप प्रतिसाद उमटले, म्हणून हे त्यांनी सांगितलं की माझा वृक्ष होता आणि तरीही जर धार्मिक भावना दुखावल्या असेल तर माफीचा प्रश्न नाही. त्यांनी हे केलंय, चॅलेंज दिले आहे, धमकी दिली आहे, कारवाई व्हायला हवी.
पोलिसांनी त्यांना एक नोटीस देखील बजावली होती, ती तुम्हाला मान्य नव्हती. त्या पोलिसांच्या नोटीसमध्ये अखेरीस होतं तरी काय?
पोलिसांची नोटीस आणि आलेलं उत्तर मी वाचलं, पोलिसांनी मला दाखवलं. त्यात अर्थात परत एकदा मस्ती करायचा प्रयत्न केला. आम्ही झाडं लावण्यासाठी म्हटलं होतं, पण तरीही जर इतर धर्मियांचा भावना दुखावल्या असेल तर मी माफी मागतो, असं नाही चालत.
जितेंद्र आव्हाड इथले आमदार आहेत, त्यांच्याबाबतचे सुद्धा जे व्हिडिओ आहेत ते सध्या व्हायरल होत आहेत, कसं पाहता येतं?
जितेंद्र आव्हाड आणि MIMचं जर राजनैतिक भाषण असेल, भांडण असेल, ते राजनीतिक पद्धतीने पॉलिटिकल सिस्टम प्रमाणे त्यांनी आपसात निपटावं. पण त्यांनी मुंब्राला हिंदू मुक्त करण्याचा जो प्लॅन केला आहे तो देवेंद्र फडणवीस सरकार होऊ देणार नाही.
Kirit Somaiya यांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर मुंब्रा पोलिसांनी सहर शेखला नोटीस बजावली आहे. कुणाच्या भावना दुखावतील असं भाषण करू नका अशी समज सहर शेखला दिल्याचं पोलिसांनी सांगितलं.
येथे MIMची जी नगरसेविका निवडून आली होती सहार युनुस शेख, तिने एक भाषण केलं होतं. त्याच्यावर काही लोकांचा आक्षेप होता, बऱ्याचशा संघटनेचा वगैरे काही नेत्यांचा. त्याच्या अनुषंगाने आज बीजेपीचे ज्येष्ठ नेते माननीय किरीटजी सोमय्या साहेब आणि सन्माननीय आमदार साहेब निरंजनजी डावखरे आणि त्यांचे सर्व शिष्टमंडळ मला भेटायला आलं होतं. त्यांनी सदर प्रकरणाबाबत आपण काय कारवाई केली याबाबत विचारणा केली आणि त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. परंतु जसं आम्हाला ते समजलं की त्या भाषणामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, काही लोकांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, तर आम्ही त्या अनुषंगाने त्या जी सहार युनुस शेख आहे तिला बोलून तिचं स्टेटमेंट घेतलं आणि तिला नोटीस पण दिलेली आहे. इलेक्शनच्या पूर्वी पण जेवढे उमेदवार होते त्यांना सर्वांना आपण 168 अन्वये नोटीस दिली होती. हिला नंतर पण परत अशी तुझ्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा कोणाच्या धार्मिक भावना दुखवल्या जातील असं यापुढे भाषण करू नको वगैरे असं तिला कडक शब्दात समज दिलेली आहे लेखी स्वरूपामध्ये आणि तिने पण ती मान्य केलेली आहे. त्याच्यावर माननीय किरीटजी सोमय्या साहेब आणि निरंजनजी डावखरे साहेब आमदार साहेब यांच्याशी सखोल चर्चा झालेली आहे. तिचं अजून एकदा आम्ही तिला विचारून समज देणार आहे, तिला बोलवू आणि तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड करणार आहोत.
सहर शेखला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड करणार असल्याचं देखील पोलीस म्हणाले. तुम्हाला सहर शेखने केलेलं विधान आणि त्या विधानानंतर सुरू असलेला वाद, पोलिसांनी सहर शेखला दिलेली समज यावर नेमकं काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.